माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जातीयवाद कोण करते? आम्ही कधीतरी बोललो का? आणि जर दोषी असेल तर त्यांना शिक्षा जरूर व्हावी, पण दोषी नसेल तर त्यांना गुंतवण्याचा कोणी प्रयत्न करू नये.
कोणत्याही साधू संतांनी गुन्हेगाराला अजिबात पाठीशी घालता कामा नये. खरं तर जरांगे पाटीलला प्रत्येक गोष्टीमध्ये कुदायची गरज नाही, पण प्रत्येक ठिकाणी जरांगे येतात.
शब्दच काय आहे ते झाले चुकीचेच होते प्रचंड. असले शब्द, विखारी शब्द, जातीय सलोखा बिघडवणारे शब्द हे पहिल्यांदाच महाराष्ट्राने ऐकले होते त्या दिवशी. संतोष भैयाच्या बाजूनं, न्यायाच्या बाजूनं उभा राहायचं नाही, हे विखारी शब्द या राज्यानं पहिल्यांदाच ते ऐकले होते. त्यामुळे पुरं राज्य हळहळलं आहे. आरोपीचे समर्थन करणारे शब्द प्रयोग होत असले तर हे महाराष्ट्राचं लय मोठं दुर्दैव आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.